नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddhas channel मध्ये. आज आपण बघणार आहोत उपीट. तर चला व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी अर्धपळी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी वाटीचं प्रमाण घेत आहे. या वाटीने मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. रवा अगदी बारीकसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल, उपीट छानच होणार. पण मला जास्त तूप आवडत नाही, त्यामुळे मी इथे तेल घेतलेलं आहे आणि छान असा खमंग सुवास येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. रवा अगदी लाल नाही करायचा आहे आपल्याला, कारण लाल जर केला तर थोडा कलर उपीटचा चेंज होणार. आपल्याला उपीट हे पांढरं शुभ्रच दिसायला पाहिजे, त्यामुळे मी इथे थोडं म्हणजे थोडा कलर बदलेपर्यंत, म्हणजे तुम्ही बघू शकता असं जवळपास 4 ते 5 मिनटं मी छान परतून घेतलेला आहे रवा आणि असा छान फुललेला आहे. तुम्ही बघू शकता की आधी कसा होता आणि तो आता कसा झालेला आहे रवा. झाला. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि रवा दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. गार करायचा नाही आहे. साईड बाय साईड आपल्याला दुसरी प्रोसेस पण करायची आहे, जी उपीटची फोडणी तयार करतो आपण ती. तर रवा बघा तुम्ही बघू शकता, मी अगदी मंद आचेवर हलवून घेतलेला आहे. कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, कलर आपल्याला तसाच ठेवायचा आहे. तर झालेला आहे, मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता तेच पॅन गरमच आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. उपीटला जास्त तेल नसतं. तर तेल गरम झाल्यानंतर मी इथे मोहरी टाकून घेतलेली आहे. इथे मी जिरं नाही वापरत उपीटमध्ये, फक्त मोहरी वापरते. तर मोहरीला छान तडतडी आली की त्याच्यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तो छान असा, म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असा कापून घेतलेला आहे. सोबतच मिरची, ही खूप तिखटवाली मिरची आहे आणि शेंगदाणे, मला उपीटमध्ये शेंगदाणे खूप आवडतात. जर तुम्हाला नसेल टाकायचे तर ठीक आहे, ऑप्शनल आहे. मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण छान मीडियम फ्लेम करून परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा अगदी करपू द्यायचा नाही आहे किंवा ब्राऊन किंवा असं शॅलो फ्राय वगैरे नाही करायचं आहे, फक्त थोडा मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता कांदा कसा झाला हे कसं ओळखायचं, तर जवळपास 2 ते 3 मिनटं परत परत करून घ्यायचा, तेलामध्ये छान परतून घ्यायचा. आणि आपण तसं पण पाण्याची फोडणी देणार आहे, त्यामुळे उरलेला जो कच्चंपण असेल कांद्याचं ते पाण्यामध्ये शिजतं, जास्त नाही करायचं आहे. आणि सोबतच मी आता फ्रेश मार्केटमध्ये वटाणे अवेलेबल आहेत, त्यामुळे मी इथे वटाणे टाकून घेतलेले आहेत. जर तुम्हाला म्हणजे तुम्ही ऑफ सीझन करत असेल तर वटाण्याऐवजी तुम्ही छान चण्याची डाळ आणि उडदाची डाळ, उडदाचा सोल जो असतो तो एक एक चमचा म्हणजे पोहे खाण्याचा चमचा जो असतो त्याने टाकलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता मी कांदा अजिबात करपू दिलेला नाही आहे. कांद्याचा कलर जसा आहे तसाच आहे, फक्त थोडा सॉफ्ट झालेला आहे कांदा. आणि बस याच्यामध्ये मी टाकून घेत आहे कढीपत्ता आणि जे कोथिंबीरच्या ज्या दांड्या असतात ना त्या टाकायच्या आहेत. त्यांनी चव अगदी भन्नाट लागते उपीटची, छान लागते. नसेल आवडत तर काही हरकत नाही, पण ते कोवळे असतात दांड्या, त्याच्यामुळे ते शिजतात फार, असं काही दाताखाली वगैरे काही येत नाही आपल्या. आणि बस आता काय करायचं आहे आपल्याला, जर तुम्हाला हळद आवडत असेल तर तुम्ही हळद टाकू शकता, पण मी इथे पांढरं उपीट करत आहे त्यामुळे मी इथे हळद स्किप करत आहे. थोडं मी आत्ताच मीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही पाण्याची फोडणी देताना मीठ टाकलं तरीही चालेल, पण मला आता सवय झालेली आहे मी फोडणीमध्येच मीठ टाकून देते, नाहीतर बरेचदा काय होतं मी मीठ टाकायलाच विसरून जाते. तर आता छान परतून झालं की आपला जो भाजलेला रवा होता तो रवा मी इथे टाकून घेत आहे आणि थोडा थोडा टाकून घेते आणि सगळे जिन्नस मिक्स होईल असं आपण रवा थोडासा मिक्स करून घेऊया, म्हणजे रव्याला छान सगळे जिन्नस मिक्स होऊन जातील. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट होतो, असं काही रेसिपीला खूप काही वेळ लागत नाही. आणि सकाळचा नाश्ता म्हणजे उपीट असलं तर भरपूर पोटभर छान असं जेवणाला कितीही वेळ असला तरी आपण राहू शकतो, जर एक प्लेट असं छान मऊ लुसलुशीत उपीट खाल्लं तर. तर आता तुम्ही बघू शकता छान पद्धतीने मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे रव्याला कांद्याबरोबर आणि जे काही आपले जिन्नस होते त्याच्याबरोबर. आणि आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आपण 2 वाटी रवा घेतलेला आहे तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला समजा 1 वाटी रवा असेल तर 3 वाटी पाणी, तर मी इथे 2 वाटी रवा घेतला आहे तर त्याच वाटीने 6 वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी गरम टाकायची काहीच आवश्यकता नाही आहे, आपण थंडच पाणी इथे वापरणार आहे कारण आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्यामुळे मी इथे थोडं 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 पाणी टाकून घेतलेलं आहे. मेजरमेंट मी पाण्याचं आधीच करून घेतलं होतं एका पातेल्यामध्ये. तर 6 वाट्या पाणी मी 2 वाटी रव्याला घेतलेलं आहे, पूर्ण पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती मी आता साखर टाकून घेत आहे आणि लिंबू पिळून घेत आहे. लिंबाचा 1/4 पार्ट मी इथे पिळून घेत आहे. अर्ध लिंबू पिळालं तरी छान चव लागेल. तर मी पाण्यामध्येच टाकून घेत आहे, जेणेकरून जेव्हा ते छान शिजेल तेव्हा साखरची आणि लिंबाची चव जी आहे ती पूर्ण उपीटला लागेल. वरून टाकलं शिजल्यानंतर तरीही चालेल लिंबू, पण मी इथे पाण्यामध्येच टाकून घेतलं आहे जेणेकरून ते पाण्यासोबतच डायल्यूट होऊन जाईल. तर इथे छान आता गुठळ्या पण नाही झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. अगदी म्हणजे तुम्हाला जर सवय नसेल तर तुम्ही पाण्याला उकळी घालून नंतर रवा त्यात टाकला तरीही चालेल, पण अशा कंडिशनमध्ये गुठळ्या होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे मला अशी सवय आहे की मी आधी रवा छान मिक्स करून घेते आणि वरून मी पाणी टाकते. आता तुम्ही बघू शकता फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी छान आली की काय करायचं आहे आपल्याला, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि अजिबात घाबरायची गरज नाही आहे की उपीट लागेल किंवा काय. पाण्याचं प्रमाण आहे, तुम्हाला 3 ते 4 मिनटं आरामात लागेल रव्याला ॲब्झॉर्ब करायला पाणी. थोडं कोथिंबीर भुरभुरून घेतलेली आहे वरती आणि छान तुम्ही बघू शकता किती छान आता उकळी आलेली आहे. थोडं मी फिरवून घेते आणि याला झाकण ठेवून थोडं शिजू देते. फ्लेम हाय नाही करायची आहे गॅसची, लो टू मीडियम फ्लेमच घ्यायची आहे. जर तुमचं पातेलं जर्मनचं असेल किंवा लोखंडाचं असेल तर त्या हिशोबात तुम्ही गॅसची फ्लेम कमी जास्त करू शकता. पण माझी जी ही कढई आहे ती अगदी खूप जाड आहे, त्यामुळे मी फ्लेम हाय करतच नाही, मी मीडियम फ्लेमवरच छान मंद आचेवर सगळं काही शिजू देते. आता या स्टेजला आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकणची वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर जवळपास 1 ते 2 मिनटं वाफ काढली की या पद्धतीने जे पाणी आहे ते पूर्ण ॲब्झॉर्ब केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता जे आपलं उपीट आहे ना ती जागा सोडत आहे. तर ओळखून घ्यायचं की असं जागा सोडत असेल, भांड्याची जागा सोडत असेल उपीट तर शिजलं. पण तरीही आपण 1 मिनटं पुन्हा आपण याला शिजवून घेऊया. छान मऊ लुसलुशीत झाले, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आणि त्या पांढऱ्या उपीटमध्ये जे ग्रीन आपलं वटाणे आहेत, मिरची आहे, कढीपत्ता आहे, किती छान दिसत आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये भाज्या आवडत असेल, जसं की गाजर असेल, शिमला मिरची असेल, तर तुम्ही तेही टाकू शकता. मला नाही आवडत जास्त तर मी नाही टाकलेलं आहे. पुन्हा मी थोडी 1 मिनटं वाफ काढून घेते आणि वाफ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं उपीट जे आहे ते खाण्यासाठी रेडी आहे. किती सुंदर झालेलं आहे, अचूक प्रमाण आहे. अगदी 1 वाटीला तिप्पट पाणी असलं की बघायची गरजच नाही. जवळपास मला 7 ते 8 मिनटं लागलेले आहेत पूर्ण उपीट तयार व्हायला. झटपट होतं आणि बघा हे 2 वाट्यांचं उपीट जवळपास 3 ते 4 व्यक्ती आरामात खाऊ शकतात. छान झालेलं आहे, खमंग सुवास दरवळतोय छान. आता मी छान सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस केलं की तुम्हाला माझे व्हिडिओ जेव्हा कधी अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पूर्णपणे बघू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर पण करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि बघू शकता मी तुम्हाला काढून दाखवत आहे, म्हणजे व्हाईट प्लेटवर सर्व न करता पांढरा उपीट काळ्या प्लेटवर सर्व करून दाखवते, म्हणजे सगळं काही छान असं खुलून दिसेल. आणि लिंबू ठेवून छान असं कोथिंबीर वरून टाकून मस्तपैकी आपलं उपीट हे खाण्यासाठी रेडी आहे. गरमागरम उपीट खा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, टाटा.